नमस्कार मित्रांनो, मी अविनाश आणि पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, गेले तीन चार महिने गेले मी YouTubeवरती काम करू शकलो नाही, कारण मित्रांनो मित्रांनो लग्नाची तयारी करत असताना मला व्हिडिओ बनवायला पॉसिबल झालं नव्हतं, म्हणून मित्रांनो मी व्हिडिओ बनवत नव्हतो. पण मित्रांनो लग्न झाल्यानंतर मी व्हिडिओ बनवायला सुरुवात करेन. तर मित्रांनो खूप महिने निघून गेले, मी YouTubeवरती काम करायला थोडं कमी केलेलं होतं, पण आता मित्रांनो तु YouTubeवरती काम करायला सुरुवात करणार आहात. तर मित्रांनो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर असाच नवीन नवीन टॉपिकवरती आपण व्हिडिओ बनवत राहू, कारण आता सध्या आपण कामामध्ये बिझी आहे म्हणून तुम्हाला मी. तर मित्रांनो खूप मोठा गॅप झाला मित्रांनो, तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ अपलोड करू शकलो नाही, तर त्यासाठी मित्रांनो सॉरी. तर आता रेग्युलर काम करणार आहे YouTubeवरती. हे मित्रांनो हे माझे लग्न सरू दे, ज्यांना मित्रांनो यायचे असेल लग्नाला ते नक्की या.